सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं प्रणय विखारे ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि बघा मी कसं दिसतो आज, केस वगैरे कापलेले आहेत, गरमी आहे तर मग असा एकदम टकला गेलेला आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल का नाही आवडणार कमेंटमध्ये सांगा, कारण का केस कापल्यानंतर ते 15 दिवसांनी येणारच आहे. म्हणून मुलं एकदा तरी माणसांनी वर्षातून एकदा तरी पूर्ण टकला करावा, का तर ते आपले डॅन्ड्रफ्स वगैरे असतात किंवा काय असतं ना त्यासाठी, म्हणून मग तो बारीक केस गेलेत. तर ते जाऊ द्या, आता आपण चाललो आहे ताईला मोबाईल घ्यायला. तर अनबॉक्सिंग व्हिडिओ होणार आहे, तर तुम्हाला ते I think so मी ते आता हे पण चालू करते की त्या मोबाईलचं काय स्पेसिफिकेशन आहे ते सुद्धा तुम्हाला तो ब्लॉग बघायला भेटेल. तर म्हणजे तो मोबाईल चांगला आहे की नाही, आता मी घेतला आहे म्हणून तुम्हाला दाखवत आहे, जसं सारखं सारखं दाखवणार नाही, पण काहीतरी चेंज व्हिडिओ म्हणून दाखवणार आहे. तर चला आता आपण निघूया आणि सगळे एक्सायटेड पण आहेत. आता आम्ही तिघं चाललो आहे, स्कूटी घेऊन चाललो आहे सगळे, ताई आम्ही दोघी. आणि चला लास्टपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा. सो काय आम्ही चाललो आहे ताईला मोबाईल घ्यायला. सो लास्टपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल. सो गाईज आता आम्ही आलो आहे ताईला मोबाईल घ्यायला. ताईला मोबाईल घ्यायचा होता. सो आता आम्ही जातो दुकानात आणि तुम्हाला दाखवतो. आम्ही आलेलो आहे सॅमसंगमध्ये, हरिओम कलेक्शनच्या इथे. बघूया ताई सगळ्या आतमध्येच आहेत. क्या बोलताय महेश भाई, बढिया ना? एकदम शेट ओनर आहेत मोबाईलचे, ते आपले खास जिगरी मित्र. आणि राहुल शेठ आपल्याला नेहमी बेस्ट डील करून देतो, त्याच्यामुळे आपण हा घेतला आहे V50, Vivo V50 ना भाऊ, Vivo V50 घेतला आहे, ताईसाठी घेतला आहे. आता आपण अनबॉक्सिंग करूया, सगळं आम्ही बघितलं आहे कुठले फीचर्स काय आहेत, सो करूया चला. सो पैसे दिले ताई आधी आता.
कौन सा मॉडल है?
हा हा
एक ऊपर का मॉडल तो 16 लाख है ना मेरा वो.
नाही फाड दो, डायरेक्ट फाड दो, पैसे दिले काय करू शकतो.
Vivo V50.
Vivo V15 घेतलेला आहे. बाकीचं नंतर काय काय बघ सगळं.
चार्जर पण आहे, मोबाईलचा कवर आहे.
मोबाईलचं कवर आहे, स्क्रॅच गार्ड नाही आहे ना त्याच्यात? ओके, स्क्रॅच गार्ड देईल तो. चल स्क्रॅच गार्ड लावून दे बाबा. हां, हे पण सगळं दिलं आहे का याच्यात? ठीक आहे चला. ते त्या मोबाईल दिलंच नाही काय?
डेटा वगैरह ट्रांसफर करना है.
नहीं, तो अपने पास 2200 रुपये जमा था, तभी प्रोफाइल अपने ज़्यादा मारा था तो 2000 इसके और माइनस किया.
नाइस. ये हरिओम का.
क्या बताएं?
मेरे लिए आप क्या दोगे? कुछ गिफ्ट दोगे
गिफ्ट में क्या चाहिए? फोल्ड में, फ्लिप में क्या चाहिए बोलो पहले तो.
आप? मेरे को क्या दोगे? क्या दोगे? क्या दोगे?
Surprise gift.
One UI 7.0 है,
ये सब जुने वाले है, कुछ नया दिखाओ ना ऐसा अपने पास.
बता दो कैसे क्या करना है, घर पे करेंगे.
हाँ, ये जुना. सो गाइस, इसमें हम लोग हरिओम कलेक्शन, न्यू हरिओम कलेक्शन में आपको लेटेस्ट और अच्छे अच्छे मोबाइल्स मिलेंगे और मेरे नाम से आएंगे pranay vikhare vlogs, तो आपको कुछ ना कुछ 500 या 1000 रुपये कम मिलेगा.
2 घंटा
सेठ भी बोल रहे हैं, यही ओनर है, डिस्काउंट मिल जाएगा. और ये रहेंगे ना तो टेंशन ही नहीं है.
क्रेडिट कार्ड है तुम्हारे पास?
<laughs> आ जाओ, दिला दूंगा.
आ जाओ तुला.
आणि सगळे मित्रच आहेत आपले, राहुल भाऊ बेस्ट सपोर्ट करतात.
खास मित्र राहुल आपला जिगरी यार एकदम.
राहुल हा खास जिगरा झालाय. मस्त आहे. किती पण मोबाईल या, थोडेफार कमी करतातच ती लोक. जास्त रेट पण नाही लावत, नॉर्मली लावतात पण व्यवस्थित.
6 होता ना 512 GB मध्ये.
नाही आलेत. हे दुसरा पण बाम लावतात मोबाईलसाठी. इथून आता बिल घेतो आणि पळतो हळूहळू.
हळूहळू आता 80 वर गणित चाललंय.
बघ ना भाऊ काय, त्यापेक्षा आम्ही इथून गेलेला बरं. वाजले किती आहेत माहिती आहे का मित्रांनो? 12:30 किती वाजलेत. 12:30 नाही, 10:30, 10:30 पण नाही, 10 किती वाजले ते? 10 वाजले.
10 वाजले.
दुकान बंद केलंय पण भाऊने आपल्यासाठी चालू ठेवलेलं आहे. कोणच नाही बघा, आम्हीच फक्त आहे. 500 GB ना, त्याचं काय करणार?
हा, फोटोज माझे 50,000 आहेत.
सेलिब्रिटी काय नाही झाली तू?
अजून कमी नाही का 50 पर्यंत वगैरे असा? 50 पण कॅमेरा पण चांगला आहे.
हा, मग तो S23 ultra घ्या, तो देतो 55 पर्यंत.
आणि हे आयफोन मध्ये काय नाही ना, क्रेज नाही होणार एवढा हे. कोणता बोलताय तुम्ही?
आणि S23 अल्ट्रामध्ये पण 512 GB पाहिजे तर आपल्याला हा पण एक मस्त फोन आहे.
हा कितीपर्यंत बोलतो?
हा आपल्याला 60,000,
60ला.
512 GB आहे, सेम ॲम्युलेट वगैरे डिस्प्ले सगळं तसंच.
मित्रांनो बघा, जाम सेकंड हँड फोन आहे त्यांच्याकडे.
उलट त्याच्यापेक्षा हा थोडा अजून कर्व आहे आणि लुकिंगला जबरदस्त आहे.
हा.
सगळे सेकंड हँड फोन पण आहेत, नवीन आहे पण आम्ही नवीन घेतला. आम्ही तो घेतला तो नवीन घेतलाय. आम्ही घेतला तो नवीन घेतला. हा आयफोन आहे. आयफोनची प्राइस पण तुम्हाला भेटेल कमी करून. रोज आहे. चला मित्रांनो, आता आम्ही घरी जातो, सगळं डेटा ट्रान्सफर वगैरे करतो आणि मग तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. तर लास्टपर्यंत बघत राहा. सो गाईज, आता आम्ही चाललो आहे घरी. स्कूटीवरती गेलेलो. चला.